हाय गाईज, आपण निघालो आता घरी. एका ट्रेनमध्ये बसलो आता. झाली, हळदीचा प्रोग्राम पूर्ण झाला आहे. आता अशाच प्रकारे आपण घरी निघणार आहोत. घरी निघालो आहे, ट्रेनमध्ये बसलो आहे. ट्रेनमध्ये पाहू शकता, गर्दी नाही आहे, एकदम मोकळं आहे. 11 वाजले, संध्याकाळी 11 वाजलेले आहेत, तरी गर्दी नाही आहे ट्रेनला, त्यामुळे काही इश्यू नाही आहे. तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहाल अशी माझी विनंती आहे. आणि खरंच हळदीला आम्ही थोडीफार थोडीफार केली धमाल, पण ठीक आहे. आणि नक्की तुम्ही सगळा व्हिडिओ पाहाल अशी ही माझी नम्र विनंती. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा नक्की व्हिडिओ कसा वाटला. खूप खूप धन्यवाद. खूप छानपैकी हळदीचा एन्जॉय चालू आहे. आणि हे बघा नवरीचे वडील, त्यांच्याबरोबर थोडा डान्स चालू होता. खूप छानपैकी एन्जॉय केला हळदीमध्ये आणि त्यांनी पण खूप छानपैकी डान्स केला. मी व्हिडिओ काढतच होतो, पण सगळे मित्र वगैरे सगळे पण आले त्याच्यामध्ये, सगळे आवाज देत होते, खूप छान वाटलं. आणि त्याचे नवरीचे वडीलसुद्धा खूप छानपैकी आमच्याबरोबर थोडा डान्स केला. माझा मित्र संघरत्ना पण खूप मजेशीर डान्स चालू होता, त्याचा पण फुल एन्जॉय चालू होता आमचा आणि खूप सारी मजा केली. हा लतेश पण आमच्याबरोबर नाचत होता. सगळे माझ्या जॉबमधले कलिग आहेत आणि हे आमचे सुपरवायझर आहेत. खूप मजा केली हळदीमध्ये आणि हा पूर्ण सेटअप इतका भारी होता की विचारायची सोय नाही. खूप छानपैकी DJ पण लावलेला आणि वाजंत्री पण होते. हा पण खूप मजा, खूप एन्जॉय केले. मित्र पण खूप भेटले, हा खूप एन्जॉय केला. रामदास दादा पण भेटले आम्हाला, त्यांनी पण मस्त हँडशेक करून खूप दिवसातून भेटल्यामुळे गळ्यात पण मिठी मारली आणि मी पण खूप एन्जॉय केला, खूप डान्स केला मस्त. आणि इतका एन्जॉय केला की बाबासाहेबांच्या गाण्यावरती सुद्धा खूप एन्जॉय केला. Full enjoy in haldi program all my friend. आणि सगळे पण आता रेकॉर्डिंग दुसऱ्याला करायला दिली, मी कंटाळलो होतो खरं तर सेल्फीचा रेकॉर्डिंग करून करून, पण तरी पण माझ्या हातामध्ये मोबाईल होताच. पण शेवटी मित्राला दिलाच मी मोबाईल, बोललो थोडा वेळ शूटिंग काढ. पण माझ्या मित्राने पण तो घेतला, 2 मिनटं शूटिंग काढली. गाणं पण इतकं भारी होतं, बाबासाहेबांचं गाणं होतं आणि खूप छानपैकी मस्त एन्जॉय केला सगळे आम्ही. बघा संघरत्न पण कसा नाचतोय आणि त्याने पण खूप एन्जॉय केला आणि मी पण खूप एन्जॉय केला. सगळे मित्र आजूबाजूलाच होते, पण आमच्या दोघांचा जरा वेगळाच एन्जॉय चालू होता आणि खूप धमाल हळदीचा प्रोग्राम झाला तो आणि खूप खरंच इतका एन्जॉय केला की विचारायची सोय नाही. आणि आम्ही पण मित्रांना ओढून गळे धरून आणि त्याच्यामध्ये प्रवीण पण होता, प्रवीण पण आला होता. आणि हे सगळे माझे जॉबमधले सगळे कलिग आहेत, सगळे आम्ही एकत्रच आहोत जॉबसाठी. तर खूप पैकी छानपैकी एन्जॉय करून मस्त हळदीचा प्रोग्राम हे केला. आणि त्यानंतर मग आम्ही पण जेवणासाठी पाहतच होतो, पण पहिले गाणे कंप्लीट झाल्यानंतर जेवणाकडे वळणार होतो. आणि फुल एन्जॉय केला त्याच्यामध्ये आणि फुल डान्स आणि फुल मजा केली सगळ्यांनीच. सगळे मित्र खूप छानपैकी डान्स करत होते. त्याच्यामध्ये मी जरा वेगळाच डान्स करत होतो, जरा हटके. आणि त्याच्यामध्ये मित्र पण जरा वेगवेगळ्या प्रकारचे डान्सरच होते. <laughs> ते काय संघा पण बघा कसा हात दाखवून नाचतोय. आणि याच्यामध्ये सगळे कामामध्ये असल्यामुळे काही इतकं काय वाटलं नाही आहे. आणि खूप सगळ्यांनी पण एन्जॉय केला. आता जेवणाचा प्रोग्राम आला, मस्त जेवणासाठी पण आम्ही सुद्धा प्लेट वगैरे सजून घेतली, प्लेट घेतली, मस्त सगळं होतं, चिकन मटन आणि सगळे भाकरी वगैरे होती. आमचे सुनील लादे साहेब त्यांच्या मुलीचा हळदीचा प्रोग्राम होता खरा तर. आणि फुल एन्जॉय झाला, फुल त्यांनी सगळी व्यवस्थित सोय करून मस्त सगळी व्यवस्थित सोय करून ठेवली होती. आणि खूप छानपैकी सगळी सजावट करून ठेवलेली, खूप मोठा मंडप वगैरे बांधून ठेवलेला. आणि आम्ही पण जेवताना पण डान्स चालूच होता आमचा. संघा पण बघा कसा डान्स करतोय. त्यावेळेस पण बाबासाहेबांचंच सॉन्ग चालू होतं आणि आम्ही जेवतानासुद्धा बाबासाहेबांच्या गाण्यावरती खूप डान्स केला. सुनील लादे यांच्या मुलीची हळद होते, फुल एन्जॉय केला. आपलेच आहेत ते आणि आपले नातेवाईकच आहे, वरून आमचे सिनियर आहेत ते पण आणि आमचे ऑफिसर आहेत ते. आणि अशी छानपैकी सगळी अरेंजमेंट केली होती की विचारायची सोय नाही. आणि खरंच खूप छानपैकी अशी सोय करून ठेवली. आम्ही तर तिथे पाहतच राहिलो. आणि सगळे डीजेची सोय होती, प्लस ड्रम सेटची पण सोय करून ठेवलेली, म्हणजे ज्यांना जे वाजवायचं होतं ते वाजवू शकत होते. आणि त्याच्यामध्ये डीजे तर इतका चालू होता तर विचारायची सोय ना. आम्ही फुल एन्जॉय केला, फुल धमाल केली. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जेवणाचे पण व्हरायटीज, आम्ही तर ऑलरेडी जेवण घेतलेलंच होतं, पण तरीसुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी जेवणासाठी ते जास्त काही हे नव्हतं, पण पूर्ण खाण्यासाठी आम्ही खाल्लं वगैरे मस्त. एका जेवताना पण आम्ही सगळे एकत्र अगोदर म्हटलं जेवण करूया, नंतर मग एन्जॉय करूया. पूर्ण तांदळाची भाकरी वगैरे होती, राईस होता, चिकन, मटन आणि व्हेज पुलाव पण होता खूप छानपैकी. आणि खूप सुनील दादाच्या मुलीच्या हळदीमध्ये फुल एन्जॉय केला. खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप धन्यवाद. नक्की चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. खूप खूप धन्यवाद. आणि कसा वाटला डान्स नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप खूप धन्यवाद तुमचे. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.